नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डसम्भूतं तं नमामि शनैश्चरम्.
अध्यक्ष शिवाजीराव दरंदले यांनी जो शनिलीलामृत ग्रंथ निर्माण केलेला आहे, त्या ग्रंथाचे भारतातील पहिले पारायण sonai येथील पसायदान आनंदवन सेवाभावी संस्थेच्या ध्यान मंदिरात श्रावणाच्या पहिल्या दिवशी सुरुवात करण्यात आली आहे. हा पारायण सोहळा अतिशय चांगल्या पद्धतीने या ठिकाणी सुरुवात झाला असून धर्मध्वज पूजनाने या पारायण सोहळ्याची सुरुवात झाली. स्वामी कृष्णानंदगिरी महाराज, शनीश्वर देवस्थानचे अध्यक्ष भागवत बानकर, उद्योजक अतुल बोकरिया, सुनील दरंदले यांच्या उपस्थितीमध्ये हा सोहळा सुरू करण्यात आला आहे. या ठिकाणी ग्रंथपूजन, शनेश्वरांची आरती सोहळा आणि त्यानंतर पारायण सोहळ्यास सुरुवात झाली आहे. या पारायण सोहळ्याकरता महिला, विद्यार्थी आणि भाविक या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत.
शनी भक्तांमध्ये शनिदेवांच्याबद्दल भक्तीबद्दल एक चांगली भक्ती घडावी म्हणून शनिलीलामृत ग्रंथ तयार झालेला आहे. शनिलीलामृत ग्रंथामध्ये शनिदेवाच्या ज्या लीला झालेल्या आहेत त्या सर्व लीलांचा अंतर्भाव या ग्रंथामध्ये करण्यात आलेला आहे. हा ग्रंथ जवळपास 2800 पेक्षाही जास्त उवी संख्या असलेला हा ग्रंथ शनेश्वर देवस्थाननी पब्लिश केलेला आहे आणि या ग्रंथामध्ये 21 अध्याय असून ते ओवीबद्ध आणि प्राकृतमध्ये हा ग्रंथ तयार झाला.
श्रावण महिन्याच्या निमित्ताने श्री शनेश्वर देवस्थानचे अध्यक्ष श्री शिवाजीराव दरंदले यांनी लिहिलेला शनिलीलामृत या ग्रंथाचे 5 दिवसीय पारायण पसायदान आनंदवन सेवाभावी संस्थेने आयोजित केले आहे. या पारायणचा हेतू असा आहे की या ग्रंथाचे पारायण व्हावे या दृष्टीने शिवाय त्यांनी ग्रंथ लिहिलेला आहे आणि त्या ग्रंथाचे पारायण करून सर्वांना सुख, समाधान आणि शनेश्वराप्रती आदरभाव निर्माण व्हावा, प्रेम निर्माण व्हावे यासाठी आम्ही या ग्रंथाचे पारायणाचे आयोजन केले आहे.
या ठिकाणी पसायदान आनंदवन संस्थेच्या वतीने सर्व पारायण वाचक भाविकांना प्रसाद देण्यात येत आहे. याचप्रमाणे शेवटच्या दिवशी सोमवारी या ठिकाणी महादेवाची पूजा आणि त्यानंतर रुद्रपूजा असा एक सोहळा असून त्यानंतर महाप्रसाद सोहळ्याने या पारायण सोहळ्याची सांगता होणार आहे. सकाळ बातमीदार विनायक दरंदले, sonai.